swadhyay इयत्ता पाचवी, विषय परिसर अभ्यास भाग दोन, आपण असे घडलो. पाठ पहिला, इतिहास म्हणजे काय? प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ. भूतकाळात घडलेल्या घटनांना समजून घेण्याच्या शास्त्राला टिंबटिंब म्हणतात. उत्तर, इतिहास. आ. इतिहास केवळ टिंबटिंबाच्या आधारे लिहिला जात नाही. उत्तर, कल्पनेच्या आधारे. प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. शास्त्रीय पद्धत म्हणजे काय? उत्तर, प्रत्येक पुरावा वेगवेगळ्या कसोट्यांवर तपासून विश्वास ठेवण्याजोगा आहे की नाही हे ठरवण्याच्या पद्धतीला शास्त्रीय पद्धत असे म्हणतात. आ. स्वातंत्र्यप्राप्ती ही घटना कोणत्या कृतीचा परिणाम आहे? उत्तर, स्वातंत्र्यप्राप्ती ही घटना आपला स्वातंत्र्य लढा या कृतीचा परिणाम आहे. ई. इतिहासाच्या अभ्यासामुळे कोणती गोष्ट शक्य होते? उत्तर, इतिहासाच्या अभ्यासामुळे मानवी समाजाच्या प्रगतीसाठी इष्ट काय आणि अनिष्ट काय याचा अभ्यास करणे शक्य होते. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ. इतिहास हे शास्त्र आहे असे का म्हटले जाते? उत्तर, एक. इतिहास केवळ कल्पनेच्या आधारे लिहिला जात नाही. दोन. भूतकाळातील घटना पुन्हा जशाच्या तशा घडवून आणण्याचा प्रयोग करणे शक्य नसले तरी त्या घटनेचे पुरावे शोधण्यासाठी, तपासण्यासाठी आणि जुळवण्यासाठी इतिहास विषयात शास्त्रीय पद्धतीचाच उपयोग केला जातो. तीन. आवश्यकतेनुसार इतर शास्त्रांचीही मदत घेतली जाते. म्हणून इतिहास हे शास्त्र आहे असे म्हटले जाते.
आ. गावाच्या विकासात अडथळे केव्हा निर्माण होतात? उत्तर, गावातील लोकांमध्ये काही कारणाने एकजूट झाली नाही तर गावाच्या विकासात अडथळे निर्माण होतात. प्रश्न चौथा, संकल्पना चित्र तयार करा. इतिहास कोणाचा? देशाचा, जगाचा, मानवी संस्कृतीचा, माझा, शाळेचा, जिल्ह्याचा, राज्याचा, गावाचा. प्रश्न पाचवा, पुढील तक्त्यात इतिहासाच्या साधनांचे वर्गीकरण करा. इतिहासाची साधने: नाणी, पत्रव्यवहार, किल्ले, जात्यावरील ओव्या, भांडी, ताम्रपट, वाडे, शिलालेख, लोकगीते, स्तंभ, चरित्रग्रंथ, लेणी, लोककथा. भौतिक पुरातत्वीय साधने: नाणी, किल्ले, ताम्रपट, भांडी, वाडे, लेणी, शिलालेख, हत्यारे, स्तंभ, राजमुद्रा, हाडे. लिखित साधने: पत्रव्यवहार, चरित्रग्रंथ, हस्तलिखिते. मौखिक साधने: जात्यावरील ओव्या, लोकगीते, लोककथा. तुम्हाला माहीत आहे का? पुरावशेष. मानवाने घडवलेल्या वस्तू आणि वास्तू यांच्याप्रमाणेच मानव आणि प्राणी यांच्या सांगाड्याचे अवशेष पुराने वाहून आलेल्या गाळामुळे किंवा वाऱ्याने आणलेल्या मातीचे थर साचून जमिनीत गाडले गेलेले आहेत. अशा अवशेषांना पुरावशेष म्हणतात. पुरा म्हणजे जुने.
पुरातत्वशास्त्र. भूतकाळातील वस्तू आणि वास्तू यांच्या तसेच त्यांच्या अवशेषांच्या आधारे घडून गेलेल्या घटनांची मांडणी शास्त्रीय पद्धतीने करणाऱ्या शास्त्रास पुरातत्वशास्त्र असे म्हणतात. पुरातत्त्वीय उत्खनन. पुरावशेष शोधून काढण्याचे आणि त्यांचा अभ्यास करण्याचे काम पुरातत्वज्ञ करतात. जमिनीत गाडले गेलेले पुरावशेष उजेडात आणण्यासाठी जमिनीचा एक एक थर अत्यंत शास्त्रशुद्ध रीतीने तपासत काळजीपूर्वक रीतीने खणण्याला पुरातत्त्वीय उत्खनन असे म्हणतात. यासाठी पुरावशेष जिथे सापडू शकतील अशा स्थळांचा शोध प्रथम घेतला जातो. त्यांची व्यवस्थित नोंद केली जाते. त्यानंतर कोणत्या स्थळी उत्खनन करायचे याचे नियोजन केले जाते. उत्खननात सापडलेल्या अवशेषांचा अभ्यास करत असताना पुरातत्वज्ञ अनेक प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न करतात. एक. मिळालेले अवशेष कोणत्या काळातील आहेत? दोन. ते अवशेष कोणत्या संस्कृतीचे आहेत? तीन. त्या संस्कृतीमधील लोकांचे दैनंदिन जीवन कशा प्रकारचे होते? चार. त्या लोकांचे इतर संस्कृतीमध्ये लोकांशी कशा प्रकारचे संबंध होते? पाच. त्या लोकांच्या दैनंदिन जीवनातील गरजा भागवण्यासाठी ते भोवतालचा परिसरातील नैसर्गिक साधनसंपत्तीचा उपयोग कसा करून घेत होते? विद्यार्थी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करा.